पावसाळ्यापूर्वी पूल बांधून द्या, आदिवासींची मरण यातना थांबवा. हा पूल कधी बांधणार? फक्त पुढारी मतदानाच्या दिवशी येतात ग्रामस्थ. पूल मंजूर असताना पुलाच्या कामाला अद्याप सुरुवात का नाही? अनेक वर्षांपासून आदिवासींचे हाल, पुलाचा काम कागदावरच होणार का? ग्रामस्थांचा सवाल. नवापूर तालुक्यात विकास कामांच्या नावावर खेळखंडोबा होत असल्याचं दिसून येत आहे. अनेक ठिकाणी रस्ते हे कागदावर केले जात असल्याचे आरोप ग्रामस्थांकडून केले जात आहेत. तसेच अनेक वर्षापासून नवापूर तालुक्यातील करंजाळी वाघारे वस्ती येथील ग्रामस्थ पर्यायी पुलाची मागणी करत आहेत, कारण की पावसाळ्यात नेसून नदीला महापूर आल्यावर त्यांना भरपूर अडचणींचा सामना करावा लागतो. आपला जीव धोक्यात घालून शाळकरी मुलांना, गरोदर मातांना शाळेत, दवाखान्यात नेण्यासाठी कसरत करावी लागते. जीवनावश्यक वस्तूंसाठी आपला जीव मुठीत घेऊन नदीतून प्रवास करावा लागतो. अनेक वर्षांपासून या ठिकाणी पर्यायी पुलाची मागणी केली जात होती. यंदा काही महिन्यांपूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत पर्यायी पूल मंजूर करण्यात आला, परंतु अद्यापही कामाला सुरुवात झाली नाही. पावसाळ्यापूर्वी आम्हाला पर्यायी पूल मंजूर करून द्यावा, अशी मागणी येथील ग्रामस्थांनी केली आहे.
मीना भाऊ वगैरे आखो का आमान आम्ही बेन तीन पिढ्या वीती चाली आता खाडी ना होता ती नाही फुल मिले पोयरान साला इम जा तारास मोयात वे ते बिली दा तारास रही आमान ता फुल बांधी दांजो जेने सरकारे मंजूर वियोत का ना बांधेता।
आमने खूब गरीब मान खूब तकलीफ वे।
हाँ, गरीब मान कोती तकलीफ वे तुम आविन थोड़ा वेता।
तुम्हाला नाव काय?
रीना।
काय त्रास आहे?
आमने खूब त्रास वे है, खाडी આવી जाए ता उता जा मयाड़ भी जाए, पोयरा सालाम जाते हैं तो यहाँ भी साला अटकी रहे अन उता खूब तकलीफ पड़े हमने ने।
काय मागणी काय आहे तुम्हाला?
आमने फुल बांधाय जाए तो आमने ने फुल जोजे आमने ने।
आवणारे ते बी वखो पडे है आणि ओढे ओढे साला वाले पोयरे सलाम जाऊन कोती अडचण पडे, मजाड भी जाए ते बी महाण्या के के लिए जाणार है कहीं एक हाते युवेली जरे ना रे कने तो पुढारी आखणार नाही मतदान रे ता आविन आखी जाणार आमा फुल बांध दियो फुल बांध दियो एक आखणार आणि फुल बांधा काय ठिकाणो ना खूप बरे वे है। हाँ, आणि खेतावाला बी खेतामा बी अडचण पडे, खाडो आवे हाती उतातो ना हा।
पो भी अर्जी अडा अखला फुल बांधी दा इलेक्शन तहाले आणि जीती गेले ताके डवली न हवे तो सलाम जकोती तकलीफ वे हमाने आणि मोयार भी जाए तभी खाटी उठे नहीं जाते हैं।
बस.
आता का फुल बांधी दी हूँ पेन फुल काई ना बांधी दी रही हमने खूब तरस पड़े हमान मोयना वाली बाई ले जाऊनु खूब तरस पड़े है मोयड़ काई वे है दुख सुख लगे है हमान फूल ना मिले तो बांधते ना बांधी ना ले हमाने केली भी गोठीन तरस हो जाए हमान फूल मंजूर भी जाए हारी गोठे। हाँ खाना पोयरान बिना ओटा ओटा पोयरान हमाने उतावा कोमरा होता पायम साथी होता पायम हमान दिख लागे उठीन जाऊन। हाँ बाठिल गोठिल तरस पड़े અને इवेले आम्ही वाय वाय ओठे पोयरे आमाके एक ही संभालणार है खेत खेता मामी खेत ना है मा हो धरती हम उठाई तो हम जाते हैं ते बिया बड़का नमक एक ही उतावली जाना रे खूब केला भी कामाला में तरस पड़ी रही तो तो मंजूर की दिया आणि जाना।
तरस है एला डेंबा पे ने भी टूटी पड़ते हैं माहे अने यहीं ले जाते हैं ते भी मोया ते वराई जाती थे या हाथी नामा कल्ली रीति एह अज्जी का कम है अज्जी आ ओतो बखो है कायक वर्षे भी गिए तो हमने फूल ना बांधी देता हमने कभी ना कहता तो अमु के जी काय गरीब लोग के ओ तरह से हमने बीजो काई ना आ पोयरा सलाई भी बंद भी जाए सलाई उम जावा तो ना के के लिए जाए इने तो पाई चले है फांसी काई के दिया मा।
नवापूर तालुक्यातील ठेकेदार ज्या पद्धतीने काम करत आहेत ते अक्षरशः मनमानी पद्धती दिसून येत आहे. यावर कोणताही अधिकारी व पुढारी यांचा वचक राहिलेला दिसून येत नाही. तसेच पुढारी देखील मतदानाच्या दिवशी आमच्या गावाला भेट देतात अशी प्रतिक्रिया ग्रामस्थांनी दिली आहे. आदिवासींची मरण यातनाकडे कुणीही लक्ष द्यायला तयार नाही असा प्रश्न ग्रामस्थांनी उपस्थित केला असून लवकरच पर्यायी पुलाचे काम सुरू करावे अशी मागणी करण्यात आली आहे.